<laughs> इतकी वाट लागली. चला, 100 रुपये.
ए काळ्या, उठ, पाणी आणायचं, चल.
हो, जाईल उद्या.
उठ, चल. तू दिसेना.
झोपू सुद्धा देत नाहीत रे बाबा. पाणी आणायला जायचंय त्याला, मग जावं लागेल की जार ठुल्याला असं नाही इकडं. आता कुठं जायचंय? ए, गावाला जायचं, गावाला. चला लवकर. चला, 3-4 दिवस झालं राणीला काय चक्कर वाक्कर काय नाही. काल धुवून लावलेली तशीच आहे. पेट्रोल आहे हिच्यात बकळ, टाकलंय आपण त्या दिवशी जाऊन. त्याला गेट उघडलाय, निघूया लगेच पाण्याकडे.
लावलेली तिथं पाणी त्याला सकाळी सकाळी दिलं म्हणजे जरा हिळभर फरक पडतंय ना. आणि संध्याकाळी सोडायचं. आपल्या साहेबांनी लावलेत, पाखरे साहेबांनी.
राम राम मंडळी, तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती स्वागत आहे. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, हे आहे नारळ झाड, दिसत असं, आणि हे आहे तार लावलेली साईडनं, ते बी दिसतंय तुम्हाला, तितक्या लांबचं दिसतंय राव. आणि ते सबस्क्राईबचं बटन दिसत नाही तिथलं, दाबा तेवढं, तेवढेच वाढतील भावाचे सबस्क्राईब. भावानो, विषय असा आहे की आपण निघालो आज बाहेर, म्हणजे आपल्या मावशीच्या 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 तिकडं, म्हणजे आईच्या बहिणीच्या तिकडे निघालेलो आहोत. तर पुण्यामध्येच आहेत, लोहगावमध्ये. तर आपण कशासाठी जाणार आहोत ते आपल्याला काही माहीत नाही, फक्त आपल्याला माहिती आहे आपल्याला जायचं, फिरायचं, यायचं, एवढं माहीत आहे. ओ नो, मेरा मोबाईल गिर गया. मोबाईल पडला राव, सगळे कडेच आहेत बघा इकडं. बरं झालं कुठं काय लागलं नाही. चला मग निघूया आता आपण. गमजा फिमजा बांधलाय, कपडे बिपडे चेंज करायला लागते ना आपल्याला. सकाळी पप्पाने खूप सारे धमाल केलेले आहे इकडं बोलून बोलून. तर चला मग निघूया. <laughs> इतकी वाट लागली. चला, 100 रुपये दंड, 100 रुपये दंड. ग्लास टाका लागणार आता बिर. चलो, जब पैसा आएगा तब डालेंगे. तर मित्रांनो, आता थोडस आपण तयार झालेलो आहे, म्हणजे काळी पॅन्ट, पांढरा शर्ट, हा असतो आपल्या शेठचा ड्रेस ओके मध्ये. आणि रुमाल आहे, ऊन लागत आहे गाडीवर, खूप जास्त ऊन लागणार, त्यामुळेच आपण घेतलेला आहे शर्ट नाही रुमाल हो. तर चला मग आता निघालो आहोत आपण मावशीच्या इकडं. पण मावशीचा आणि लय का आलाच नाही, म्हणजे आपला मावस भाऊ आला नाही आपल्याला न्यायला. तर आपल्याला आपली राणीला बी घेऊन जायचंय, कारण की दो दो गाडी जाने वाली है. चलो तर मग चलता है. तर ही आहे आमची छोटीशी फॅमिली, पप्पा, आई आणि मी, आम्ही दोघ जण. ठीक आहे, ओके ये.
पोहोचलो होतो आपण आता इकडं आणि आले आले हरभरे खात बसलो फुटाने. येताना पप्पाने मोबाईल धरून व्हिडिओ काढला, सगळं जंगलात दाखवलं. चला मग बघू काय काम आहे आपल्याला इकडं. आता सध्या हरभरे खायचं काम चालू आहे. घोडे चटणी खाते काय करा पोरीला डमे लय बडीशेप पण सगळं मिक्स करायली. <laughs> मुंडी हलवली मी. बघ येऊ बाबा
बाबा.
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 बर झालं मग आता चला मग जेवण करूया. आलंय सगळं इकडं. काय मानी आणि हे सांडलंच का म्हणतो?
पाणी. पाणी.
बाबा सगळं सांडलं, फोडलं बी, ए सगळं सांडलं बाबा, सगळं सांड बाबा. आता ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे. आता बाबा मारते तर.
बाबा बाबा बाबा, काय केलं रे तू हा?
भर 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 पटपट भर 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 पटकन, ह्याच्यात भर, ह्याच्यात भर, हा भर
बडीशेप सांडली. सगळी बडीशेप सांडली त्याने बघ.
भर पटकन, नाही लय मारते बघ आता. भर कसं कळतय. वाजू नको, भरून टाक, भरून टाक, भरून टाक. चला तर मग मित्रांनो आता पाणी आणायला येते आपल्याला. मंडळी भावांनो निघालो पाणी आणाय आपण. पाणी घेऊन येऊ, बघू कुठं जायचंय. लोहगावमध्ये पाणी आणाय, लोहगाव पाणी. तर आपण तो येऊन पडलो होतो आपल्या घरी. इकडे आलो आपण वापस मित्रांनो. 10-15 किलोमीटरचा लांबचा प्रवास, तिकडे खूप झाली गर्दी, वैतागून गेलो मी. आणि आता घरी आले आले आमच्या घरची नाही लाईट, विषय लय झाला बोरिंग. तर भेटूया अशाच नवनवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. काहीतरी कमेंट करीत जा, वाईट चांगली अशी तशी, इकडले तिकडले काय व्हिडिओमध्ये चुका होते कमेंट करून सांगा, तर मला कळेल पुढचा व्हिडिओ कसा टाकायला पाहिजे, काय बदल करायला पाहिजेत, नक्की कमेंट करून सांगितला. भेटूया लवकरच, बाय बाय. पळा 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 पळा, हो पळा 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 पळा. आमची लाईट गेलेली आहे तर आकडा खूप हलतोय. त्याला मग पप्पा आणि मी ट्राईंग करतो. या इकडं, इथंच ह्या हे खाली ठेवलेलं आहे.